नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये अनेक जागांवरून रस्सीखेच होण्याची शक्यता असून या जागा महायुतीसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. नेमक्या कोणत्या आहेत या जागा, यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्येही महायुतीत जागा वाटपावरून मोठी अंतर्गत धुसफूस पाहायला मिळाली होती. विधानसभा निवडणुकीतही शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा या पक्षांमध्ये पुण्यातील वडगाव शेरी, इंदापूर आदी विधानसभा मतदारसंघावरील जागांवरून मोठी रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. असे कोणते विधानसभा मतदारसंघ आहेत की ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये जागा वाटपावरून मोठी अंतर्गत धुसफूस पाहायला मिळू शकते, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. वडगाव शेरी विधानसभा. पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सुनील टिंगरे यांनी भाजपाच्या जगदीश मुळीक यांचा पराभव केला होता. सध्या सुनील टिंगरे हे अजित पवारांसोबत असल्यानं या जागेवरून भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. पिंपरी विधानसभा. पिंपरी विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे हे आमदार असून या जागेवर रिपब्लिकन पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा चंद्रकांता सोनकांबळे यांनी दावा सांगितला आहे. त्यामुळे या जागेवरून रिपाई आणि अजित पवारांच्या गटामध्ये मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. इंदापूर विधानसभा. इंदापूर विधानसभेमध्ये 2014ला काँग्रेसच्या तिकिटावर लढलेले माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादीच्या दत्तात्रेय भरणे यांनी पराभव केला होता. पुढे 2019ची विधानसभा निवडणूक भाजपाच्या तिकिटावर पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांनी लढली, मात्र दत्तात्रेय भरणे यांनी त्यांचा पराभव केला. सध्या दत्तात्रेय भरणे हे अजित पवारांसोबत असल्यानं इंदापूरच्या जागेवरूनही भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. हडपसर विधानसभा. पुणे जिल्ह्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चेतन तुपे हे विद्यमान आमदार आहेत. या जागेवर शिंदेंच्या शिवसेनेकडून पुण्याचे शहराध्यक्ष प्रमोद उर्फ नाना भानगिरे हे इच्छुक आहेत. त्यामुळे हडपसर विधानसभेच्या जागेवरून शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये संघर्ष होऊ शकतो. कागल विधानसभा. कागल विधानसभा मतदारसंघातून राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार असून या जागेवरून भाजपाचे समरसिंह राजे घाडगे इच्छुक आहेत. खडकवासला विधानसभा. पुणे जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे भीमराव तापकीर हे विद्यमान आमदार आहेत. मात्र या जागेवर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर या इच्छुक आहेत.
दरम्यान आता महायुतीमध्ये जागा वाटप कसं होतं आणि या जागांखेरीज अन्य कोणत्या जागांवरून महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळू शकते हेच पाहणं आगामी काळात महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP News Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर ते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.